नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या आम्ही कोकणी विनू मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आपला ब्लॉग येतोय, तर त्याला मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे आपली खोप आता खूप आपण खाली गेले आणि खोपीतली लाकडं आपली त्या साईडला आहेत, ती बघा तिथं, आणि इकडं आपल्या आजीची लाकडं आहेत. आणि मित्रांनो, आपण तिथं भाजी पेरले, ती साडी लावली आहे ना तिथं. आणि या आपल्या बाजूवाल्यांची नारळ. आणि त्या साईडला बघू शकता समोर जमीन खतलेली आहे, तिथं भाजी पेरणार आहेत आपल्या बाजूवाले. त्यासाठी पूर्ण असं राऊंड केला आहे, त्या साडी बिडी लावून व्यवस्थित करणार, मग भाजी वगैरे पेरणार तिथे. तर आता आपली <clears throat> मित्रांनो नारळ एक आता पोय फुटले नारळाची तुम्हाला दाखवतो. आणि इथं बघू शकता मित्रांनो, एक तोसा इथं एक आपला कडीपत्त्याचं झाड, तिकडं जास्वंदी, इकडं अननसचं झाड, इकडं आपली ही अल्लूवडीची पानं तिकडं. तर मित्रांनो, आता मी पाठीमागचा भाग लागतो आणि इकडं बघू शकता, इकडे या साईडला आपण जमून करून घेतले. आणि आता आपल्या इथं शोष खड्डा आहे पाण्याचा. तर तुम्हाला दाखवतो नारळाला किती पोळी आल्यात त्या. तर हे आहे मित्रांनो आपली नारळ, त्याच्यावरती आता चार पोळे आहेत, त्यातले एक पोळे फुटले, हे बघा एक फुटले. हे पहिल्या पोळी आल्या होत्या त्यातले फक्त हे दोनच नारळ लागलेत, बघू शकता. आणि हा आहे आपला पाठीमागचा परिसर. तिकडे सुद्धा बघू शकता खूप खाली झाले, त्यांची लाकडं येत आहेत. हे बघा या साईडला बघा, तर भाजी पेरले पावटा. आणि आमच्या आई काहीतरी धुते इथं, टाकी साफ करते. आणि इकडे बघता आपली टॅमॅटोची इथं दोन आहेत टॅमॅटोच्या वेली, त्याच्यावर आता एक छोटासा बारका टॅमॅटो लागला आहे आणि त्याच्यावर आता फुलंसुद्धा आलेत. इकडे आपले काजूचे झाड आहेत, पेरू वगैरे, आंबा वगैरे, सगळी आवळ्या वगैरेची झाडं तिथं लावलेली. आणि हे आहे मित्रांनो चहाची पात, आपण जी चहामध्ये टाकतो ना ती पात आहे, याच्यामध्ये स्वाद चांगला येतो चहाला, एकदम भारी चहा होते. आणि मित्र आपल्या घराच्या बाजूला हे आहेत केलीच्या झाड, त्याच्यावर आता चार केली पसावले, तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही एक इथे एक पसवले.
आणि या साईडला एक खाली तीन पसाल तुम्हाला. तर मित्रांनो इथे एक आहे आणि इथं खाली एक आहे. हा बघा इथे एक आहे आणि त्या साईडला सुद्धा एक आहे केळीचा घड. म्हणजे एकूण चार घड आहेत इथं. आणि इकडली सुद्धा आपली जमीन झाली आहे. आता आपला जुना नळ आहे. हा तर मित्रांनो तो जुन्या नळ जुन्या लाईनची पाईपलाईन आहे ती, तो बंद झाला आणि आता आपली ही नवीन लाईन आतमध्ये डायरेक्ट आहे. तर हा पाईप आहे इकडून असा पाईप आला आहे, तर डायरेक्ट इथे गेला आहे. आणि हा इथं जरा जमीन करताना इथं जरा पाईपाला खंती लागली, ते फुटला होता, तर त्याला आता मी एम सी लावून व्यवस्थित केला आहे. तर हे आपली पाठीमागची सुद्धा जमीन झालेली आहे. ही ही आहे शेंगाची वेल आहे, शेंगा. त्या साईडला सुद्धा भाजी पेरले, तुम्हाला दाखवतो. तर ह्या साईडला सुद्धा मित्रांनो भाजी पेरलेली आहे. ही आपली बाजूवाल्यांची भाजी आहे. बघा बघा थोडी थोडी यायला पण लागली ही बघा भाजी, आत्ताशी येते भाजी ही. आणि ह्यांचीच भाजी त्या साईडला पेरले, ती तुम्हाला दाखवली मगाशी. तर काम चालू आहे त्यांचं. आणि हा आहे आपला इकडला भाग, डायरेक्ट आपली अंगणाची एंट्री आहे त्या साईडच्या पाकाडी साईडचा आपला हा भाग आहे इकडला. ही खोपसुद्धा त्यांचीच आहे, त्यांनी अजून लाकडं खाली केलेच नाही, तशीच आहे. तर मित्रांनो आपल्या तिघांच्या तीन लाईन आहेत पाण्याच्या. आपली ती तिकडनं आत आहे, काकांची ह्या साईडनं आहे, दुसऱ्या काकांची त्या साईडने आहे. तर तुम्हाला दाखवतो आमचा नळ कुठं आतमध्ये येतो. तर मित्रांनो परत त्यानंतर मे महिन्यात तर नवीन लाकडं भरली जातील खोपीत. अजून जमीन वगैरे करायची बाकी आहे, ती मे महिन्यातच केली जाईल. आता ही जुनी लाकडं आहेत ती बाहेर काढून ठेवलीत आपण. अगोदर आपण नवीन लाकडं भरू, त्यानंतर मग जुनी लाकडं त्याच्यावरती भरू. तर हा आपला इकडला परिसर, या बाजूचा काकांसाईडचा एकदम भारी बघायला सुद्धा. इथं आपल्या गुरुवांचं घर आहे, तिथं त्यांच्या नारली. हा इकडं पेंड्याच्या आडवी वगैरे घेतलेली आहेत, बघू शकता तुम्ही.
तर आता मी तुम्हाला आतमधला नळ दाखवतो आमचा तुम्हाला घरातला. तर हा आहे मित्रांनो आपला नवीन नळ आतमधला. आणि आता आपली हळूहळू कामसुद्धा होत आहेत. आता आपल्या खिडक्यासुद्धा झाल्या आहेत, तीन खिडक्या आपल्या झाल्यात. आता बाकी हे प्लॅस्टर वगैरे बाकी आहे, किचन वगैरे करायचं आहे अजून, ते सर्व बाकी आहे. हे पण सोडायचं नाही, तसंच ठेवायचं आहे एकदम. ह्याच्यावरती आता आपल्याला कागद घालायचा आहे, मग थोडी आपल्या इथं सावली भेटेल. पाठीमागं पाठीमागचं सुद्धा काम करायचं आहे. तर आता आपण पुढे जाऊया. तर मित्रांनो आता मी आलो आपल्या घराच्या बाजूला, म्हणजे जास्त लांब नाही, आपलं घर काय जास्त लांब नाही, इथं आता आहे आपलं इकडं वाडा आहे, त्याच्या बाजूला झालं, जास्त लांब नाही. तर मित्रांनो आपण वांगीचा रोप लावलं होतं, त्याच्यावरती वांगी ला लागायला सुरुवात झाली होती. पण काय झालं माहिती आहे बघा, हे कोणतरी खातं इथं, ह्या साईडला लागले, त्या साईडला एक खातं खाल्लं आहे. कोण उंदीर खातात का घुशी खातात काय कळलं ना. आता एवढी मोठी झाली आपली वांग्याची रोपं, बघू शकता. आणि वानरसुद्धा वाट लावतात इकडं, त्यांना काय खायला भेटलं नाही की वांगी वगैरे घेऊन जातात. आणि इकडे आपले आहेत अननस आहेत आपल्या इकडं तीन. आपल्या आला इकडं आता याची पानं वगैरे सुकली की आपण हे आलं काढू शकतो. पुढं मिरचीचं रोप आहे, तिकडं भाजी आहे आणि ही वरड आहे. तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. आणि साईडला पेंडा इकडं बघा आता कवल तोडायला सुरुवात झाली. बघा इकडं कवल तोडून झालं आता. त्या साईडला भाजी वगैरे पेरले, मागच्या वेळी तुम्हाला दाखवलं बघा, तेव्हा काहीच नव्हतं लावलेलं. आता त्याच्यामध्ये भाजी पेरले आणि त्याच्या वाटलं कुंपण केलं आहे, म्हणजे गुरं वगैरे जाऊ नये, केरडी वगैरे येतात नाही तर बाजूला. आता त्यांना काय खायला भेटत नाही, त्याच्यामुळे जास्त आता इकडं घराच्या बाजूला येतात खायला, नारळ वगैरे खाऊन टाकतात. हा आहे आपला. आता बघा कसं वारं बिरं सुटलं आहे. आता इथं नाचणीचा खरसून पण होता तो बघा इकडं बारीक दिसतोय. तुमच्याकडे काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. हा इकडे आहे वाडा, हा बाजूवाल्यांचा, हा आपला. आता आपला बैल वाड्यामध्ये आहे. हे बाजूवाल्यांचं घर आहे. तुम्हाला आता दाखवतो, चला सीताफळ रामफळ लागायचं तुम्हाला दाखवतो.
तर मित्रांनो याच्यावरती एक दोन तीन चार चार रामफळं लागलेत, बघू शकता इकडं. हे आपले नाहीत पण बाजूवाल्यांचे आहेत. हे अननस वगैरे भरपूर लावले आहेत इकडं. अननस आहे, फोफले आहेत, नारळ. तर मित्रांनो आता आपण पुढं तर आंब्याला मोर मोर आले दाखव, किती मोर आले बघा, भरपूर मोर आला आहे आंब्याला. हे बघा, हा आंबा खायला सुद्धा एकदम भारी टेस्टी आहे, गोड आंबा लागतो. तरी बघा मित्रांनो इकडं भाजी पेरलेली आहे. इकडं मुल्याची भाजी आहे वाटतं, या साईडला मेथीची आहे, या साईडला पाल्याची भाजी आहे. इकडं सुद्धा कुठली तरी भाजी आहे आणि इकडं मेंढे वगैरे आहेत. तर मित्रांनो मगाशी बोललो ना कवला बघा ह्या साईडला इकडं उतरवलं आहे. मग आता हा सुकलं की मग ते नंतर मळ्यामध्ये घेऊन जाते भाजावलीसाठी. तर मित्रांनो कसा नजारा आहे आपल्या गावाकडचा नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.